लवकरच अंबरनाथ नगर परिषदेची निवडणूक होणार आहे, परंतु ज्याप्रमाणे अनेक ठिकाणी मतदार यादीचा जो घोळ आहे, त्यामध्ये ज्या त्रुटी आहेत, एका प्रभागातील दुसऱ्या भागामध्ये टाकलेले जे मतदार आहेत यांची संख्या हजारोपेक्षा जास्त आहे. आणि अशातच दोन दिवस दोन दिवसापूर्वी भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे ज्यावेळेस अंबरनाथमध्ये आले होते त्यावेळेस त्यांनी अधिकाऱ्यांना आदेश दिलेला आहे की अशा प्रकारचा जो घोळ झालेला आहे हा घोळ त्वरित मिटवावा. ज्याप्रमाणे एखाद्या वेळेस मतदार यादी बदली करायची असेल, नाव बदली करायचं असेल तर त्याचा पंचनामा केला जातं पोलिसांच्या समक्ष, ती एक प्रक्रिया असते. परंतु असं न करता वीस वीस पंचवीस पंचवीस हजार मतदार जे आहे ते वेगवेगळ्या प्रभागामध्ये टाकण्यात आलेले असल्यामुळे ही निवडणूक ही ही एकदम चुकीची ठरणार आहे. त्यामुळे हे जो जो घोळ झालेला आहे ह्या जे कोणी केलेला असेल त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल असं देखील त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे.
अंबरनाथ नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती की बऱ्याच वेळेला यादी आणि यादीच्या संदर्भामध्ये अंबरनाथ विधानसभेमधील असणारे सर्व मतदार हे मतदार ते त्या त्या प्रभागांमध्ये असले पाहिजेत असं ज्यावेळेला सगळ्यांना वाटत होतं त्यावेळेला हेतू पुरस्सर काही प्रभागांमध्ये तिथली असणारी नावं ही कुठेतरी बाहेर फेकून देण्याचं काम हे करण्यात आलं की जेणेकरून त्याचा पॉलिटिकली फायदा हा कोणाला तरी दुसऱ्या पक्षाला होऊ शकतो. घेतलं, ज्यांनी ही खोटी बिलं तिथे सबमिट केली आहेत त्यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजेत हे सांगितलं. पस्तीस हजारापेक्षा जास्त नावं ही वेगवेगळ्या प्रभागामध्ये स्थलांतरित करत असताना कोणाच्याही साईन न घेता, कोणाशीही पंचनाम्यामध्ये चर्चा न करता जर अशा पद्धतीने काम केलं असेल तर ते पूर्णच्या पूर्ण नियमबाह्य आहे. जर असं झालं नाही तर या संबंधित ज्या अधिकाऱ्यांनी हा जो घोळ केलाय त्यांच्या खुर्च्यांच्या बाजूला बसून या याद्या तयार करण्याचं काम झालंय, हा आमचा आरोपच आहे. तर त्यांनी या सगळ्या सुधाराव्यात, अन्यथा यांच्यावरती सर्वांवरती ज्यांनी हे केलंय त्यांच्या सर्वांवरती कायदेशीर कारवाई करावी.